ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा विभागातील दातिवली तलाव हा दिवा शहरातील प्रमुख तलाव असून येथे गणेश विसर्जन व दुर्गामातेचं विसर्जन केलं जातं. तलावाला केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2 अभियानांतर्गत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील दातिवली तलावाचं संवर्धन व सुशोभीकरण करण्याच्या कामासाठी महापालिका आयुक्त यांच्या मान्यतेने 5,73,23,876 खर्चास शिफारस केली आहे. या कामास महासभा ठराव क्रमांक 102 दिनांक 7 ऑक्टोबर 2022 अन्वये महापालिका फंडातून करावयाच्या खर्चाचं दायित्व स्वीकृतीस मान्यता घेण्यात आली. सदर सुशोभीकरणाचं काम UCC infrastructure private limited या कंपनीला देण्यात आलं. परंतु सदर तलावाचं काम हे निकृष्ट दर्जाचं चालू असून या संदर्भात वारंवार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून तक्रार करण्यात आली होती. परंतु महापालिकेने याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आज सकाळी दातिवली तलावाची संरक्षण भिंत कोसळून यात रिक्षा व मोटारसायकलचं नुकसान होऊन सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. परंतु संरक्षण भिंत कोसळल्यामुळे दिवा आगासन प्रमुख रस्त्याचा काही भाग खचलेला आहे. त्यामुळे येथे दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. या हलगर्जी करणाऱ्या ठेकेदारांवर तात्काळ गुन्हा दाखल करून या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट करावं व सदर ठेकेदारास ब्लॅकलिस्ट करावं, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून करण्यात येते. यावेळी शहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, महिला शहर संघटिका ज्योती पाटील, विभाग प्रमुख नागेश पवार, शनिदास पाटील, रवी रसाळ, उपविभाग प्रमुख योगेश निकम, संदीप राऊत, सतीश मांढरेकर, ज्येष्ठ शिवसैनिक राम पाटील, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पदाधिकारी दातिवली तलाव इथे जमलेलो आहोत. आज तुम्ही सकाळी बघू शकता, इथे भिंत, रस्ता खचलेला आहे आणि त्यामुळे रिक्षा आणि बाईक खाली पडलेल्या होत्या. हे होत असताना त्याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आम्ही आयुक्तांकडे आज मागणी करणार आहोत की संबंधित अधिकारी आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि याचं आमचे रोहिदास मुंडे म्हणाल्याप्रमाणे याचं थर्ड पार्टी ऑडिट व्हावं, असं आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मागणी असेल.
दिवा विभागात हा माझ्या पाठीमागे पाहाल तर हा दातिवली तलाव आहे. हा दिवा विभागातील हा प्रमुख तलाव आहे. येथेच गणपती विसर्जन घाट सुद्धा आहे आणि नवरात्र देवी विसर्जन सुद्धा याच तलावात केला जातो. आपण पाहाल तर गेल्या 5 ते 6 वर्षात या तलावासाठी कोट्यवधी रुपये निधी देण्यात आलेला आहे, परंतु येथील लोकप्रतिनिधी आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या संगनमताने अनेक वेळा या तलावाची खोटी बिलं काढण्यात आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या संदर्भात वेळोवेळी महापालिकेला तक्रार करण्यात आलेली आहे, परंतु प्रत्येक वेळी महापालिकेने याकडे दुर्लक्षच केलेले आहे. आताही आपण पाहाल की या तलावाला 5,73,23,876 रुपयाची अशी मोठी भरघोस अशी निधी देण्यात आलेली होती, परंतु ही एवढी मोठी निधी दिलेली असताना सुद्धा आपण पाहाल तर फक्त सुशोभनीच्या नावाखाली या तलावात फक्त भ्रष्टाचारच चालू आहे. आमच्या पाठीमागे बघाल तर आज सकाळी या तलावाची संरक्षण भिंत पडलेली आहे आणि त्याच्यात रिक्षाही पडल्या होत्या, टू व्हीलरही पडल्या होत्या. म्हणजे या जीवितहानी होता होता थोडक्यात बचावलेली आहे. म्हणजे महापालिका इथे जीवितहानी होण्याची अजून वाट पाहत आहे का? आणि आमच्या माहितीचं असं आले की या 5,73,23,876 रुपये एवढी निधी दिलेली आहे, परंतु या ठेकेदाराने इथल्या लोकप्रतिनिधीला याच्यातून 15% निधी त्यांना दिलेली आहे. म्हणजे विचार करा किती मोठ्या प्रमाणात येथे या तलावाचा भ्रष्टाचार चाललेला आहे. तरी ठाणे महानगरपालिकेला आमची आयुक्तांना विनंती आहे की या तलावाची तात्काळ आपण थर्ड पार्टी ऑडिट करून चौकशी करावी आणि येथील ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा, अशी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे.
त्याचं काम चालू असताना दातिवली तलावाचं सुशोभीकरणाचं काम हे संरक्षण भिंत ही आधीपासून आम्ही वारंवार आयुक्तांकडे तक्रार करूनही याच्याकडे कानाडोला करण्यात आला आहे. मात्र ठाणे महानगरपालिकेचे सत्ताधारी इथे असलेल्या हे नेहमी दिवावासियांच्या आरोग्याशी खेळत असतात. संरक्षण भिंत ही वारंवार आम्ही सांगूनही त्याच्याकडे कानाडोला केलेला आहे. मात्र या प्रकरणात आयुक्तांना एकच विनंती करते की यांनी ह्याच दातिवली तलावाची चौकशी करून याच्यावर ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी, कारण दातिवली तलावाचं काम हे निष्कृष्ट दर्जाचं झालेलं आहे. वारंवार सांगूनही आमच्याकडे कानाडोला केला जातोय.
10 मार्च 2025 रोजी सन्माननीय आयुक्त सौरव राव साहेब यांची भेट घेऊन मी स्वतः आणि आमचे सहकारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहकारी आम्ही आयुक्त महोदयांना निवेदन दिलं होतं की संबंधित तलावात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे, त्यांची मुदतवाढ संपलेली आहे आणि कोणतीही मुदतवाढ न घेता परस्पर आणि त्या ठेकेदाराने मजुरांचा जो इन्शुरन्स आहे तो देखील संपलेला आहे. याची माहिती सन्माननीय आयुक्त सौरभ राव यांच्याकडे आम्ही पुराव्यानिशी दिली. संबंधित माहिती माझ्या हातात आपण पाहू शकता, दिलेला अर्ज आहे आणि संपूर्ण जनमाहिती अधिकाऱ्याकडून प्राप्त केलेली माहिती आहे. या माहिती अधिकारातून उघड झालेली सदरची माहिती सन्माननीय आयुक्त सौरभ राव यांना दिली आणि तरीसुद्धा संबंधित अधिकाऱ्यांवर अद्याप कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई झालेली नाही. त्याबद्दल आम्ही महापालिकेचा जाहीर निषेध करतो.